नवरदेव, आत गेल्यावर अजिबात एक पण शब्द तोंडातनं काढायचा नाही काय? तू बोललास म्हटलं की नाही सगळं वाट लागते बघ.
काय सांगालोय, तू तिथं काय बोलू नकोस, गप्प राहा काय. लक्षात आहे ना सांगितलेला?
या या पाहुणं, तुमचीच वाट बघाल तो.
नमस्कार पाहुणं.
ताई, जरा पाहुण्यांना पाणी आण ग.
ठीक आहे पाहुणा, पाणी. नवरा मुलगा लई बारकाच आहे.
काय हो, तुमचा नवरा मुलगा काय करतोय?
नवरा मुलगा होय? नवरा मुलगा आमचा गोट्यात खेळतोय दिवसभर.
शिक्षण काय झाले त्याचं?
शिक्षण होय, दहावीत चार वेळा बसलाय तो. अहो, नवरी मुलगीला बोलवा की जरा.
ताई, जरा तिला बाहेर घेऊन ये ग.
चहा द्यायला गेल्यावर तिथे तोंडात एक शब्द सुद्धा काढायचा नाही बघ.
हे बघ, बाहेर गेल्यावर अजिबात तोंडातनं शब्द काढू नकोस. याच्या अगोदर चार पाहुणं परत गेल्यात, हे पण परत जाऊन देऊ नको हा.
त्याले तलम तलम आहे, तलम तलम. त्याले तलम तलम आहे तर पुतून पुतून प्या. चांगलं बाबा, एकदम चांगलं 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 चांगलं.